झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली कृष्णा जी आहे ती धावत पळत इकडे रूममध्ये येते. तर दुष्यंत जो आहे तो इकडे लॅपटॉपमध्ये त्याची मीटिंग सुरू असते, त्यामध्ये तो बोलत असतो. जी काही आहे ती वेळेवरती होईल असं जेव्हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा इकडे हा दुष्यंत जेव्हा असं बोलतो तेव्हा इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की अहो कोण गरोदर होतं, कुठली डिलिव्हरी. आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो आपल्या ह्या कृष्णाला शांत बस असं खुणावून सांगत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा जी आहे ती गप्प होते. आता इकडे ती मीटिंग संपल्यानंतर हा दुष्यंत जो आहे तो कृष्णासमोर येतो आणि बोलतो की अगं तुझं काय सुरू असतं गं नेहमी मध्ये मध्ये, मी तिकडे मीटिंगमध्ये बोलतो आणि इकडे तुझं काय सुरू असतं मध्ये मध्ये. त्यावर कृष्णा खूप हसू लागते, कारण या दुष्यंतने थोडीशी हाफ पॅन्ट घातलेली असते. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की हसू नाही तर काय करू सर, तुम्ही हे कपडे कसे घातलेत बघा ना एकदा, काय अवतार केलाय बुंगाट पाहू ना तुम्ही, असं ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते. त्यावर आता दुष्यंत बोलतो की तुला हसायला काय झालं, आता तर कृष्णाला हसू आवरतच नसतं. त्यानंतर दुष्यंत बोलतो की माझे कपडे जे आहे ते परस्पर धुवायला कुणी टाकले ते सांग ना मग. त्यावर आता कृष्णा बोलते की अहो मी नाही टाकले तुमचे कपडे धुवायला, मला काय माहीत, किती दिवस झाले ते कपडे कपाटात पडेल होते, त्यामुळे मी ते कपडे धुवायला टाकले, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. त्यावर दुष्यंत बोलतो की मला न विचारता असे कपडे धुवायला टाकत जाऊ नको, माझे कपडे नेहमी स्वच्छच असतात, ते कधीच घाण नसतात. तेव्हा इकडेही कृष्णा बोलते की त्याचा खूप वास येत होता हो. त्यावर दुष्यंत बोलतो की ज्याचे कपडे आहेत त्याला तर एकदा विचारायचं ना. तेव्हा कृष्णा बोलते की बरं जाऊ द्या, चुकले मी. तेव्हा दुष्यंत बोलतो की हो का, काय बोलली तू आत्ता, स्वतःची चूक मान्य केलीस? तेव्हा कृष्णा बोलते की हो. त्यावर आता इकडे कृष्णाला हा दुष्यंत बोलतो की माझा तर विश्वासच बसत नाही, तू स्वतःची चूक मान्य केली. आता कृष्णा बोलते की तुम्ही हा अवतार कधी चेंज करणार मग, की ह्याच अवतारामध्ये राहणार? तेव्हा इकडे दुष्यंत बोलतो की आज तू स्वतःहून चूक मान्य करतेस, नाहीतर जे काही प्रॉब्लेम आहे ते काही ऐकायला तयार नसतात, आज नेमकं काय झालं तुला, असं दुष्यंत बोलत असतो. त्यावर कृष्णा बोलते की ह्या घराची चांगली सून कसं बनायचं ते मला आज बाळजाबाई शिकवणार आहे, असं कृष्णा खूप खुश होऊन दुष्यंतला सांगत असते. दुसरीकडे बाळजाबाई रूममध्ये असते तेव्हा काकी तिथे येतात. काकी बोलतात की बाळजाबाई तुमचं काय सुरू आहे नेमकं? आता इकडे बाळजाबाई खूप रागाने काकींकडे बघतात. त्यानंतर बाळजाबाई आता या मैनावतीवर खूपच चिडतात आणि बोलतात की भिंतीला कान लावून ऐकायची सवय तुझी कधीही मोडणार आहे. तेव्हा काकी लगेच बोलते की अहो शेवटी घरातील बाई माणूस जी असते ना तिचं सर्व गोष्टींकडे लक्ष असायला पाहिजे ना. तेव्हा बाळजाबाई बोलते की कामाकडे लक्ष देत जा ना, इकडे तिकडे ऐकण्यात काय तुला इंटरेस्ट वाटतो? तेव्हा इकडे बाळजाबाईंनाही मैनावती बोलते की परंतु तुमच्या अकलेचं काय? आता इकडे बाळजाबाई आणखीनच चिडते, ती बोलते की मैनावती गप्प बस. तेव्हा इकडे मैनावती बोलते की माफ करा, परंतु तुम्ही खूप चुकीचं वागायला लागल्यात.
ती कृष्णा तुमच्या पायाशी आली होती, त्याच पायानी ओढून आपल्याला तिला घराबाहेर काढायचं होतं. ती संधी जी होती ती तुम्ही गमावून टाकली. आणि आता तर काय वेगळंच, स्वतःहून ती म्हणत होती की मी ह्या घरामध्ये सून होण्याच्या लायकीची नाहीच आहे, तरी तुम्ही तिला आधार का दिलाय, असं का करताय, असं पण इकडे ही काकी जी आहे ती या बाळजाबाईंना बोलत असते. बाळजाबाई आपल्या कमरेच्या चाव्या ज्या असतात त्या कमरेच्या चाव्या ह्या काकींना दाखवते. काकी त्या चाव्यांकडेच बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे काकींना वाटतं की ह्या चाव्या माझ्याच ताब्यात येणार. आता बाळजाबाई बोलते की तुला चांगलाच धक्का बसला असेल ना, आता पुढं बघ तू ह्या चाव्या मी कुणाच्या ताब्यात देते ते. तेव्हा इकडे काकी लगेच बोलतात की अहो ह्या चाव्यांचा जुडगा काय करणार तुम्ही? तेव्हा बाळजाबाई बोलतात की माझ्या मुलाचं लग्न झालंय आता, आता ह्या घरामध्ये माझी सून आलेली आहे, माझा सर्व कारभार जो आहे तो तिच्या हातात द्यायला नको का, असं पण बाळजा बोलत असते. हा चाव्यांचा जुडगा जो आहे तो ह्या कृष्णाच्या हातात जाणार असं पण बाळजा जेव्हा काकींसमोर बोलते तेव्हा काकी बोलते की अहो बाळजाबाई तुम्ही हे काय करायला निघालात? तेव्हा बाळजा बोलते की मैनावती काळजी करू नकोस तू, ह्या घरातील कारभार जो आहे तो तिला मी चालवायला का देणार, कारण हा कारभार जो आहे तो चालवायच्या ती लायकीचीच नाही, काट्यानेच काटा काढायचा आहे मला, तेच करायचं आहे मला, असं पण बाळजा ही काकींना सांगते. ती कृष्णा किती मुलगी मूर्ख आहे, बिंडोक आहे याचा साक्षात्कार जो आहे तो आपल्याला पदोपदी झालाच पाहिजे. त्यामुळे या चाव्यांच्या जुडवा जो आहे तो हो तिच्या हातात नाही जाणार तर तिला या घरातून बाहेर कसं काढता येईल याचं कारण हा चाव्या आहेत असं बाळजाबाई ह्या काकींना बोलत असते. त्यानंतर बाळजाबाई बोलते की तिला अशा काही जखमा देणार मी, अशा काही जखमा देणार, तिला लागलं की मारलं कुणी हे सुद्धा समजून येणार नाही असं बाळजाबाई मैनावतीला सांगत असते. मग बघ तू ती स्वतःहून ह्या घरातून कशी बाहेर जाते ते, असं पण बाळजाही बोलत असते. आता काकी सर्व ऐकत असते. बाळजाबाई त्या चाव्या ज्या आहेत त्या आता घेऊन इकडे बाहेर येते. दुसरीकडे दुष्यंत या कृष्णाला विचारतो की मला कळलं नाही नेमकं काय म्हणायचं तुला. तेव्हा कृष्णा बोलते की मला जे काही येत नाही ना त्यांच्या लक्षात आलेलं आहे हे सर्व, त्यामुळे त्या मला सर्व काही शिकवणार असं पण इकडे हे कृष्णा या दुष्यंतला सांगून टाकते. त्यावर आता इकडे दुष्यंत बोलतो की हे तर खूप चांगलं केलं बरं का कृष्णा तू, आई काय बोलली त्यावर? त्यावर इकडे कृष्णा बोलते की आईने मला शाबासकी दिली, माझा प्रामाणिकपणा त्यांना आवडला. सर्व काही माणसे जी आहे ती सारखी नसतात, त्यांना हळूहळू सर्व शिकवावं लागतं, अगदी तुलाही तसंच शिकवेल मी. तुमच्या भाषेत काय म्हणतात त्याला, ट्रेनिंग जे आहे ना ट्रेनिंग, ते ट्रेनिंग मला देणार आहेत त्या, असं पण कृष्णा ही दुष्यंतला सांगत असते. दुष्यंत बोलतो की हे सहज शक्य होणार नाही. तेव्हा आता इकडे कृष्णा बोलते की आता घरातील जबाबदारीसुद्धा त्या माझ्यावरती टाकणार आहेत, असं पण कृष्णा बोलत असते. त्यावर दुष्यंत बोलतो की मला आईशी एकदा बोलावंच लागेल. तेव्हा इकडे दुष्यंतला कृष्णा बोलते की ह्या तुम्हाला पण तेच सांगतील बरं का, तुम्ही विचारा एकदा आणि बोला काय म्हणतात ते, असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलते. दुसरीकडे जयकांत जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो. काका जे असतात ते जयकांतला बोलतात की तू व्यवहारामध्ये इतका काही हिशोबामध्ये घोळ घालून ठेवलेला आहे, निस्तरता निस्तरता नाकी नऊ येणार आहे, असं काका या जयकांतला बोलत असतात. ही गौतमीची आई जी आहे ती खूप चिडलेली असते आणि गौतमीसुद्धा खूप चिडलेली असते. गौतमी आईला बोलते की आई बाद झालं आता, तू अजिबात रडायचं नाही, इथून पुढे बाद झालं तुझी ही नाटकं, आता इथून पुढे मी तुला माझ्या पुढे जाऊनच देणार नाही त्या कृष्णाला, असं गौतमी जी आहे ती या आईला सांगत असते. आता घरामधील सर्वजण जमलेले असतात तेव्हा बाळजाबाई जी आहे ती कृष्णाला कृष्णा कृष्णा असा आवाज देते. आता इकडे ही कृष्णा लगेच या दुष्यंतला बोलते की बघा आई मला कशा आवाज देतात. आता कृष्णा लगेच बोलते की आले आले. आता कृष्णा लगेच इकडे घाईघाई बाळजाबाईंसमोर येऊन उभी राहते आणि बोलते की तुम्ही मला आवाज दिला का? तेव्हा इकडे बाळजा बोलते की घरामध्ये कृष्णा नाव कुणाचं आहे का? तर इकडे ही कृष्णा नाही असं बोलते. त्यानंतर इकडे ज्या काही हातामध्ये चाव्या असतात त्या बाळजाबाई या कृष्णासमोर देतात आणि बोलतात की ह्या आहेत आपल्या घराच्या चाव्या तिजोरीच्या, ह्या रांगडे पाटलांचं जे काही वैभव आहे ते सांभाळण्याची जबाबदारी तुझी, असं पण बाळजाबाई सर्वांसमोर कृष्णाला बोलतात. हे ऐकून इकडे जयकांतच्या पायाखालची जमीन सरकते. दुष्यंतसुद्धा पाठीमागे येऊन उभा राहतो आणि त्या चाव्या घेऊन आई जेव्हा या कृष्णाकडे देत असते तेव्हा दुष्यंतलासुद्धा एक वेगळाच आनंद झालेला असतो. रावसुद्धा पाठीमागून उभे असतात, भक्ती पण जवळच असते. तेव्हा आता इकडे दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तू हे काय करायला निघालीस, एवढी मोठी जबाबदारी तू तिच्यावर द्यायला निघालीस का, असं दुष्यंत आईला बोलतो. आई ती कॅपेबल नाही आहे, तू हे सर्व करायला बघते पण तू करायला जाशील एक आणि होईल एक, असं दुष्यंत आईला बोलतो. इकडे बाळजा जी आहे ती बोलते की तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, कृष्णाला बघा मी कशी तयार करते ते, माझ्या तालमीमध्ये ती सर्व शिकेल, घर कसं चालवायचं, कुठली जबाबदारी कशी पार पाडायची, सर्व काही मी कृष्णाला शिकवेल. इकडे बाळजाबाई ज्या काही चाव्या ह्या कृष्णाच्या हातात देतात तेव्हा कृष्ण बोलते की अहो हे घर कसं सांभाळू बाळजाबाई मी. तेव्हा इकडे ही बाळजा बोलते की अगं काही हरकत नाही, तुला ह्या चाव्या सांभाळायच्या आहे, माझा माझ्या सुनेवरती विश्वास आहे, असंही बाळजा बोलत असते. बाळजा स्वतः त्या चाव्या ज्या आहेत त्या कृष्णाच्या हातात देते. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती बाळजाकडे बघत असते आणि बाळजासुद्धा कृष्णाकडे बघत असते. नंतर इकडे बाळजाबाई बोलतात की हे बघ, आजपासून सर्व घराची जबाबदारी तुझी. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की हो चालेल, घेईल मी सर्व जबाबदारी.
ही पूजा जी आहे ती आपल्या आईला बोलते की मी त्या कृष्णाच्या डोळ्यासमोरून फक्त माझ्या डीला पळवणार आहे, तो फक्त माझाच आहे, त्याला कुणीच हिरावून घेऊ शकत नाही असं पूजा बोलत असते. आता इकडे ही कृष्णाची आई जी आहे ती लगेच बोलते की आजपर्यंत तू जेवढं काही दुःख भोगलंस ना त्याच्यापेक्षा दुपटीने दुःख आपण त्या कृष्णाच्या आयुष्यात पेरायचं असंही गौतमीची आई बोलत असते. तुला हे सर्व जे काही करायचं आहे ना त्यासाठी तुला माझी साथ असेल असंही आई बोलत असते. त्या कृष्णाच्या आयुष्याची माती माती झाल्या बिगर आपण शांत बसायचं नाही असं पण इकडे ही जी काही आपली गौतमीची आई जी आहे ती गौतमीला सांगत असते. कृष्णा जी आहे ती बाळजाबाईंना बोलते की अहो तुम्ही माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी देताय, परंतु एवढं बळ मी कुठून आणू? तेव्हा इकडे बाळजा बोलते की अगं मी आहे तुझ्या पाठीमागे, एवढी काय घाबरतेस? ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतसमोर आपल्या या बाळजाबाईंना मिठी मारते. बाळजाबाई आपल्या मनाशी बोलतात की आता बघ मी तुझी कशी जिरवते ते. त्यानंतर पुढील भागामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की जेव्हा आता ही कृष्णा त्या चाव्या घेऊन इकडे रूममध्ये येते तेव्हा हा आपला दुष्यंत जो आहे तो बेडवरती बसलेला असतो. तर ही कृष्णा जी आहे त्या चाव्या सुटकेसमध्ये ठेवत असते. तर हा दुष्यंत बोलतो की आपण नसताना जर कुणी लॉक तोडून जर ह्या चाव्या कुणी गायब केल्या तर काय करायचं? तेव्हा आता कृष्णा पुन्हा त्या चाव्या ज्या आहेत त्या समोरच्या एका फ्लॉवर पॉटमध्ये लपून ठेवत असते. तेव्हा इकडे हा दुष्यंत पुन्हा बोलतो की कुणी जर एखाद्या रूममधून भंगार जर विकलं त्यामध्ये सुद्धा हा फ्लॉवर पॉट जाऊ शकतो. आता पुन्हा कृष्णा त्या चाव्या घेते आणि आपल्या कमरेला खोचते. आता हे सर्व बघून दुष्यंत खूप खुश होतो. तो बोलतो की आता पटलं मात्र. तेव्हा ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या दुष्यंतकडे बघत हसत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.